या सभागृहामध्ये संपूर्ण झाले जिल्ह्याच्या कानाकोऱ्यात सर्व सभासदांनी या सभेसाठी उपस्थिती दर्शवली आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या सर्वसाधारण सभेमध्ये सर्वात पहिली सभा घेण्याचा मान आज या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेला प्राप्त झाला आज खरं म्हणजे जिल्हा बँकेचा वर्धापन दिनसुद्धा आहे महाराष्ट्र कृषी दिनसुद्धा आहे म्हणून या बँकेचा पाया असणाऱ्या शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आजची ही सभा खूप खेळीवेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली अनेक सभासदांनी या ठिकाणी बँकेच्या विद्यमान संचालक मंडळाच्या कामकाजावर समाधान व्यक्त केलेलं आहे सहा हजार कोटी रुपयांच्या व्यवसायाचा टप्पा पूर्ण करून या जिल्हा बँकेने एक गरुड झेप घेतलेली आहे याबद्दल सभासदांच्या माध्यमातून सभासदांनी समाधान व्यक्त केलेलं आहे नव्याच्या बाबतीमध्ये जवळपास एकशे सोळा कोटी रुपये नफा प्राप्त करून यावर्षी आम्ही उच्चांक गाठलेला आहे आणि हे करत असताना त्या ठेवींमध्ये खरंतर राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जिल्हा बँकांच्या माध्यमातून आठ टक्केपेक्षा जास्त व्याजदर व्याजाची किंवा ठेवींची वाढ झालेली नसताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची मात्र तीनशे साठ कोटी रुपयाची ठेवीमध्ये मध्ये अशा स्वरूपाची वाढ झाली आणि ही वाढ जवळपास बारा पॉईंट बारा टक्के एवढी यावर्षी राहिलेली आहे आणि म्हणून या सगळ्यांच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा पाया असणाऱ्या विकास सहकारी संस्था या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून या जिल्हा विकास संस्था संगणकीकृत करणं तिथे योग्य दर्जाच्या सचिवांची निवड करणं आणि त्याचबरोबर त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये हातभार देणं या सगळ्याच्या माध्यमातून विकास संस्थांच्या माध्यमातून कर्ज व्यवहाराची वाढ करून विकास संस्थांचा उत्पन्नात भर घालण्याच्या दृष्टिकोनातून आज महत्वाचे निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत दुग्ध सहकारी संस्था मच्छिमार सहकारी संस्था गृहनिर्माण सहकारी संस्था अशा प्रकारच्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्या सभासदांना कर्ज उपलब्ध करून देणं किंवा बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज या सभेमध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत बँकेच्या महाजनच्या सर्व आर्थिक पत्रकांना दे दे या ठिकाणी आजच्या सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेली आहे आणि हे देत असताना या जिल्हा बँकेच्या पुढच्या वर्षीच्या उद्दिष्टासाठी जवळपास सात हजार कोटी रुपयांच्या व्यवसायाचं उद्दिष्ट सुद्धा या ठिकाणी आज निश्चित करण्यात आलेला आहे आणि हे करत असताना या जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सहकारी संस्था सगळ्या पतसंस्था विविध उद्योजक सर्व हितचिंतक सभासद यांच्या सहकार्यानं आम्ही हे उद्दिष्ट निश्चितपणे गाठू याची आम्हाला खात्री आहे या, या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी त्यांना योग्य दर्जाचे बियाणं योग्य दर्जाची खतं उपलब्ध व्हावी त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी आणि त्याच्या माध्यमातून काही प्रक्रिया उद्योग या जिल्ह्यामध्ये उभं राहण्याच्या दृष्टिकोनातनं नव उद्योजकांसाठी सुद्धा काही योजना आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्याचबरोबर केंद्रशासन राज्य शासन विविध महामंडळे यांच्या माध्यमातून सुद्धा इथल्या नव उद्योजकांना कर्ज पुरवठा करून नवीन उद्योजक उभारणं आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्याच्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करतो खरं म्हणजे या आर्थिक वर्षामध्ये जवळपास वेगवेगळ्या योजनांमध्ये शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्जाचे वितरण या जिल्ह्यामध्ये नवीन व्यवसायासाठी करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की याचे चांगले परिणाम हे येत्या वर्षभरामध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि इथल्या प्रत्येक नागरिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ होताना आपल्याला निश्चितपणे दिसेल या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा उत्पादित माल योग्य बाजारपेठेत जाण्याच्या दृष्टिकोनातून कृषी उत्पन्न बाजार समिती विकास सहकारी संस्था आणि जिल्हा आणि तालुका खरेदी विक्री संघ यांच्या माध्यमातून इथल्या कृषी उत्पादित मालाची खरेदी करण्याच्या दृष्टिकोनातून व्यवस्था उभारण्यासाठी जिल्हा बँक प्रयत्न करणार आहे आणि याबरोबरच या, या जिल्ह्यातील ग्राहकांना जिल्हा बँकेच्या ज्येष्ठ ग्राहकांना महिलांना किंवा ग्रामीण भागातल्या ग्राहकांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन डोअरस्ट्रेप बँकिंगच्या माध्यमातून सोयीसुविधा देण्याच्या दृष्टिकोनातनं बँकेने पावलं उचलली आणि मागच्या एक वर्षभराच्या कारकिर्दीमध्ये जवळपास त्रेचाळीस हजारपेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन ही या डोअरस्ट्रेट बँकिंगच्या माध्यमातून झालेली आहे त्याचा अर्थ की जिल्ह्यातल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांना याची ये या सुविधेच्या बाबतीमध्ये विश्वास निर्माण झाला आहे आणि म्हणून बँक सखींची संख्या वाढवणं बँकेच्या प्रतिनिधींची संख्या वाढवणं बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या ग्राहकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना डोअर स्टे बँकिंगची सुविधा देणं यासाठी आम्ही प्रयत्न करतो हो। आहोत आणि निश्चितपणे याचे चांगले परिणाम आम्हाला या सगळ्या व्यवसाय वाढीमध्ये दिसतात खरं म्हणजे जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या छोटा असताना या जिल्ह्यामध्ये मोठ्या सहकारी संस्था नसतानाही या सगळ्याच्या माध्यमातून जिल्हा बँकेने आज रत्नागिरी रायगड यासारख्या आमच्यापेक्षा वयाने खूप मोठ्या असलेल्या जिल्हा बँकांना पुढे मागे दाखवून आम्ही त्या ठिकाणी पुढे गेलो याचं खरं श्रेय या जिल्ह्यातल्या सगळ्याच आमच्या ठेवीदारांना आमच्या ग्राहकांना आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि सभासदांना त्या ठिकाणी त्याचं सगळ्याचं श्रेय जातं हे मी आवर्जून या निमित्ताने सांगू इच्छितो आदरणीय नारायणराव राणेसाहेबांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी काम करत असताना या जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि त्याच्या दरडोई उत्पन्नामध्ये भर पडली पाहिजे या दृष्टिकोनातून जिल्हा बँक उद्योजक उभारणी आणि mm. उद्योजकांच्या व्यवसाय उभारणीसाठी उद्यो आवश्यक ते सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून या उद्योजकांचं प्रशिक्षण असेल नव उद्योजकांना मार्गदर्शन असेल किंवा त्यांच्या उत्पादित मालांचा चांगली बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आवश्यक ते सहकार्य असेल या सगळ्या गोष्टी पतपुरवठ्याबरोबरच निश्चितपणे करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्याचा लाभ या जिल्ह्यातले अनेक नव उद्योजक घेत आहेत याचं आम्हाला समाधान आहे आणि म्हणून सर्वसामान्य शेतकरी असेल मच्छीमार असेल आणि त्याच्याबरोबर दुग्ध सरकार करणारा शेतकरी असेल महिला युवा या सगळ्यांबरोबरच विद्यार्थ्यांना सुद्धा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वाटचालीमध्ये हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातनं जिल्हा बँक म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आहोत आणि याच्यामध्ये आम्हाला सर्वांना यश ये येताना आहे आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री बँकेचे विद्यमान संचालक यांना पा मंत्री झाल्याबद्दल आणि पालकमंत्री झाल्याबद्दल सर्वसाधारण सभेने अभिनंदनाचा ठरावसुद्धा पारित केलेला आहे आणि याचबरोबर संचालक मंडळाने केलेलं चांगलं काम आणि त्याच्यामध्ये उत्पन्नात झालेली वाढ विकास संस्थांचं संगणकीकरण दुग्ध संस्थांना केलेलं सहकार्य दुग्धसंस्था दुग्ध व्यवसायामध्ये झालेली वाढ आणि त्याच्याचबरोबर महिला उद्योजकांना आणि महिलांना आर्थिक पुरवठा करून त्या ठिकाणी केलेला त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी केलेलं सहकार्य आणि शैक्षणिक कर्जाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केलेलं सहकार्य या सगळ्याच्या माध्यमातूनच या जिल्ह्यामध्ये नवउद्योजक उभारणीसाठी केलेले प्रयत्न या सगळ्याच्या बाबतीमध्ये आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये अभिनंदनाचे ठराव पारित करण्यात आले त्या सर्वसाधारण सभेने या संदर्भात एक विश्वास संचालक मंडळाच्या कामकाजावर व्यक्त केला याबद्दल आम्ही मनापासून त्या मना सर्वांना धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो दे जिल्हावासियांना सर्वांना धन्यवाद देतो दे आणि आपल्याला अपेक्षित असलेलं योग्य आणि उत्तम अशा प्रकारचं पारदर्शक काम या बँकेच्या माध्यमातून जिल्हावासियांसाठी करण्याचं करण्यासाठी आम्ही निश्चितपणे कटिबद्ध आहोत एवढं या निमित्ताने सांगतो धन्यवाद